एक मुलगा आपल्या बापाला म्हणतो की बाबा, खूप बेदर्दी आहात तुम्ही. लहानपणी जेव्हा मी चालता चालता पडून जायचो तेव्हा आई मला उचलून मांडीवर घ्यायची आणि तुम्ही परत मला जमिनीवर पाडायचे आणि म्हणायचात की मजबूत बन. शाळेचा तो पहिला दिवस, अनोळखी पोरामध्ये मी एकटा एवढं रडलो एवढं रडलो, तुम्ही मला समजायचं सोडून असं म्हणायचात की रडणं बंद कर आणि मजबूत बन. आणि जेव्हा पार्कमध्ये मी झुल्यावरून पडलो होतो तेव्हा मला लागलं की नाही हे पण पाहिलं नाही, तेव्हा पण असंच म्हणायचे की मजबूत बन. काय हे बाबा तुमचं सारखं मजबूत बन मजबूत बन. आता मी जे म्हणतो ते ऐका. या दुनियेमध्ये तोपर्यंत राहायचं जोपर्यंत मी जाण्यासाठी सांगत नाही, तोपर्यंत डोळे बंद नाही करायचे जोपर्यंत मी तुमच्या समोर आहे. बाबा, कसं सांगू तुम्हाला की मी एवढं मजबूत कधी बनणार नाही की मी तुम्हाला सोडून जिवंत राहील. सांगायचं तात्पर्य असं आहे की एका मुलाची ताकद आपला बाप असतो.